मनाच्या कोपीत अलगद जपून ठेवलेलं माझं गाव इंद्राच्या दरबारालाही फिकं पाडेल इतकं सुंदर त्याचं नाव. प्रत्येक गल्ली आणि बोळीला जणू श्वास फुटलेला. खेळता खेळता बालपणी ठेचाळून जिथे गुडघा फुटलेला. उरणते बघून आजही मन रोमांचित होतं आणि मग सुटू लागतं आठवणींनी भरगच्च भरलेलं मायेचं पोतं. गोट्या भोवरेने क्रिकेटने भरलेलं बालपण आमचं जेव्हा पतंग बनून उडायचं. जमिनीवरल्या लुकलुकणाऱ्या ताऱ्यांना बघण्यासाठी पांढरं शुभ्र चांदणं तेव्हा रोज पडायचं. मागच्या दाराने थोडं पुढे गेलं की तिथेच माझी शाळा. एका बाजूने खळखळ वाहणारा झरा तर दुसऱ्या बाजूने शिवालय असलेला हिरवागार मळा. शाळा काहीशी मोडकळीस झालेली, पण होती मात्र देखणी. तिच्या सहवासात नशिबाची कोरी पाटी जाऊन हाती आली लेखणी. सायंकाळी शेतात न आलेल्या मायेच्या टोपलीतला कोपरा न कोपरा धुंडाळायचा. चिबडं आणि बोरं सापडले की आभाळभरचा आनंद व्हायचा. बाबांसोबत जत्रेला जायची नवलाईच न्यारी. गाडं झोपून निघायची मग आमची शाही सवारी. तिथेच माझा मायेचा झरा, माझी आई आई असते. पूर्वी दिसायची, आता फक्त जाणवते. भिरभिरल्यागत प्रत्येक गोष्टीत मन तिला शोधत असतं. वर हसून आत मात्र वेदनेने विव्हळत असतं. आत मात्र वेदनेने विव्हळत असतं.